पोरगं डोक्यावर घेणार, अय, पोरगं डोक्यावर घेणार, खांद्यावर घेतलेलं बघितलं होतं, ह्या बाबानं डोक्यावर घेतलंय. सुटला.
सेमी फायनल या मैदानातील दोन आणि दोन मध्ये सुंदर लढत चालली. दहा गाड्या पळतात, दहा गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू. कोण मारतोय बाजी? पलीकडे मथुर, पलीकडे बकासूर, दोघात लढत चालू. सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. अलीकडे शेरा, मधी मथुर, पलीकडे बकासूर, तिघात काटा तीर लढत झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत नशिबाचा खेळ आहे. अय, कोण पडला असेल तर अँब्युलन्सवाले सावध व्हा. लढत झाली त्यांच्यात पण पालथे झाले दुसरेच, काय खरं नाही. या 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 बाहेर आहे गावाले, अजिबात स्क्रीनवर निकाल घेऊ नका हो. स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवू नका. सेमी तीन सुटतोय
स्क्रीनवर दाखवू नका, सांगा मग, थांबा जरा वेळ.
शेवटला, ठीक आहे. आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवला जातो आहे.
मैदान मोकळं करा, मैदान मोकळं करा.
अय, ह्या सेमीचा निकाल शेवटला दाखवला जाणार आहे. चला प्रेक्षक वर्ग सगळे बाहेर चला. अय, नाचणार लाईव्ह वाले अजिबात रिप्ले घेऊ नका. लाईव्ह वाले रिप्ले अजिबात घ्यायचा नाही. हा मोबाईल सापडलाय कोणाचा बघा, ओळख सांगा. वळवा तिसरा सेमी वळवा. चला निकाली पंच घ्या, सगळे प्रेक्षक बाहेर घ्या. बैलगाडीचं क्षेत्र, इथं कधी काही पण घडू शकतं. त्या खेळाचं नाव आहे बैलगाडी शर्यत. तिघात लढत झाली. अलीकडे शेरा पळाला, मधी मथुर पळाला, पलीकडे बकासूर पळाला. तिसरा सेमी लावून घ्या चला.